नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जेव्हा माणसाचा एखादा दात पडतो तेव्हा त्याची जीभ सतत त्या रिकाम्या जागेत जाते. त्याचे सर्व लक्ष पडलेल्या त्या दाताकडेच असतं. उरलेल्या दाताकडे पूर्ण दुर्लक्ष होतं. जीवनातील प्रत्येक गोष्टीचं पण असंच होतं. जवळ कितीही सुख असलं तरी माणसाचं मन कमी असलेल्या गोष्टीतच अडकून बसतं. आपल्या बोलण्याचा सगळेजण चांगलाच अर्थ घेतील अशा भ्रमात कधीच राहू नका. आपण कितीही चांगले बोललो तरी आपल्या शब्दाचा अर्थ प्रत्येकजण त्याच्या स्वभावानुसारच घेत असतो. जगण्यातील वेदना कमी करायच्या असतील तर तीन गोष्टी शिकल्या पाहिजेत. काहीही आपलं नाही, काहीही आपलं नव्हतं आणि काहीही आपलं राहणार नाही. बुद्धीच्या जीवावर श्रीमंत होता येतं, पण श्रीमंतीच्या जीवावर बुद्धिमान मात्र होता येत नाही. सुख आणि दुःख वाटून घेत जगलो तर नात्यातील आपलेपणाचा ओलावा कायम टिकून राहतो. सहानुभूतीला नुसता जिभेचा ओलावा पुरत नाही, त्यासोबत हृदयाचाही ओलावा असावा लागतो. गैरसमज हा खूप मोठा आजार आहे. याची लागण होण्यापूर्वीच माणसाने समजून घेण्याच्या सवयीची लस टोचून घ्यावी. अहंकार आणि गैरसमज या दोन गोष्टी माणसाला त्याच्या मित्र आणि आप्तेष्टांपासून दूर करतात. गैरसमज त्याला सत्य ऐकू देत नाही आणि अहंकार त्याला सत्य पाहू देत नाही. सर्वात मोठं वास्तव हे आहे की लोक तुमच्याविषयी चांगलं ऐकल्यावर संशय व्यक्त करतात, परंतु वाईट ऐकल्यावर मात्र लगेच विश्वास ठेवतात. जे मिळालं नाही त्याची यादी करता करता जे मिळालं आहे त्याचा उपभोग घेणं राहून जातं. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा असावी. माणूस जेवढा आजाराने थकत नाही त्यापेक्षा जास्त विचाराने थकतो. म्हणून सतत हसत राहा, विचार सोडा. आपण आहात तर जीवन आहे हीच संकल्पना मनी बाळगा. यशाला चकाकी तेव्हाच मिळते जेव्हा प्रयत्नांचा पाया मजबूत असतो आणि व्यक्तीला आदराचं स्थान तेव्हाच मिळतं जेव्हा त्याची प्रत्येक कृती प्रामाणिक असते. तेव्हा प्रामाणिक राहून सर्व काम करण्याचा नक्की प्रयत्न करा. यश तुम्हाला नक्की भेटत जातं. कधी आयुष्याचे धागे जर उसवले तर मित्रांकडे जाऊन या. मित्र हे धाडसाचे शिंपे असतात. उसवलेले फुकट रफ करून देत असतात आणि असे मित्र आयुष्यामध्ये नक्कीच टिकवून ठेवा. चांगल्या व्यक्तीची परीक्षा कधीच घेऊ नका, कारण त्यांना झालेला त्रास ते तुम्हाला कधीच दाखवणार नाहीत. मात्र ते तुमच्या आनंदासाठी तुमच्या आयुष्यातून शांतपणे निघून जातील.
अंधार घालवायला वेळ घालवण्यापेक्षा तोच वेळ दिवा लावायला घालवायला हवा. तसेच दुसऱ्यांचा कमीपणा दाखवण्यासाठी वेळ घालवण्यापेक्षा तोच वेळ स्वतःला मोठे बनवण्यासाठी घालवायला हवा. घरात असो की प्रवासात, आम्ही अगदीच माफक सामान घेऊ इच्छितो. वाळीव पसाराचा त्रास आम्हाला सहन करावा लागतो. अगदी हेच सूत्र आयुष्यात हवं, म्हणजे जगणं सुखकर होईल. साधं सोपं मनाच्या कप्प्यात बोचणारं शल्य, जाणीव, खंत हेच तुमच्या आयुष्यातील बंध आहे, तर कर्तव्य, समाधान आणि आनंद ही मुक्ती आहे. आजच्या आनंदाच्या क्षणावर उद्याचं स्वप्न आणि समाधान टिकेल, पण उद्याच्या काळजीत मात्र आजचं सुख हिरावून जाईल. चांगल्या लोकांच्या वाट्याला नेहमीच सगळं सर्वोत्तम येत नाही, पण जे वाट्याला येतं त्यातलं सर्वोत्तम शोधून ते आयुष्य साजरं करतात. यालाच आयुष्य म्हणतात. आपल्या माणसाला आहे तसं स्वीकारणं आणि आपल्या दोन्ही हातांनी आपल्या सर्वस्वाने त्यांच्यावर प्रेमाचा वर्षाव करणं हीच आहे जीवनाची परिपूर्ण परिभाषा. क्षितिजापाशी झुकते ते आकाश असतं, आसवांनी जोडलं जातं ते प्रेम असतं, क्षणोक्षणी रंग बदलते ते जीवन असतं आणि सुख दुःखाची देवाणघेवाण जिथं असते तेच मनापासून जुळलेलं नातं असतं. गुरु आणि रस्ता दोघात एक साम्य असतं. स्वतः जिथे आहेत तिथेच राहतात, पण दुसऱ्यांना मात्र त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचवतात. जगातील सर्वात मोठी वेदना म्हणजे आठवण, कारण ती विसरता येत नाही आणि त्या व्यक्तीला परतही देता येत नाही. प्रेम माणसावर करा, त्याच्या सवयीवर नाही. नाराज त्याच्या बोलण्यावर व्हा, पण त्याच्यावर नाही. विसरा त्याच्या चुका, पण त्याला विसरू नका. साध्या सरळ माणसाचा कधीही कोणता ब्रँड नसतो. खरं तर साधी माणसंच माणुसकीचा ब्रँड असतात. जगाचा मालक सोबत असताना सीतामातेला मुठभर सोनं असलेल्या हरणाचा मोह झाला आणि रावणाची अख्खी लंका सोन्याची असताना मात्र अशोकवनात प्रभू रामाची किंमत सोन्यापेक्षा मोठी आहे हे कळलं. त्यामुळे आपल्याजवळ जे आहे त्याची किंमत करायला शिका. ते सोन्यापेक्षा कमी नाही. त्यात आनंद घ्या. जे नाही त्याचा मोह केला की दुःख पदरी येणारच. दीर्घायुष्याचं किंवा आनंदी राहण्याचं रहस्य म्हणजे भुकेपेक्षा कमी खा, दुप्पट चाला, तिप्पट हसा आणि न मोजता प्रेम करा. काळजी करत राहिल्यामुळे उद्याची चिंता संपतेच असं नाही, पण ती काळजी आजचा आपला आनंद मात्र नक्कीच हिरावून घेत असते. निंदा करणारे करत राहतील. आपण ना तत्व बदलायचं ना निष्ठा, ठेवायचा तो फक्त संयम. गमावणाऱ्याला पण कळेल त्यांनी काय गमावलंय. प्रत्युत्तर द्यायलाच सामर्थ्य लागतंच असं नाही, परंतु कधीकधी सहन करून शांत राहायला सुद्धा खूप सामर्थ्य लागतं आणि हे सामर्थ्य ज्याच्या अंगी आहे तो मात्र आयुष्यामध्ये नक्कीच मोठं यश संपादन करू शकतो.
चांगले कर्म, चांगले विचार जर आपल्या मनात असतील तर आपण मंदिरात नाही गेलो तरी चालतं, पण आपल्या हृदयाच्या मंदिरात जर अंधार असेल तर आपण जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावले तरी त्याचा काहीच उपयोग होत नाही. जीवनातील हाव कमी होताच जीवनात काही गमावण्याची भीतीच निघून जाते. मग ती संपत्ती असो, वस्तू असो, नाती असो किंवा जीवन असो. सुख माणसाच्या अहंकाराची परीक्षा घेतं तर दुःख माणसाच्या धैर्याची परीक्षा घेतं. दोन्ही परीक्षांमध्ये जो उत्तीर्ण होतो तोच खरा माणूस जीवनात यशस्वी होतो. कोणत्याही व्यक्तीला चुकीचं समजण्याआधी त्याच्याशी मनमोकळेपणानं बोलावं. कदाचित अर्धे गैरसमज तिथंच संपतील. समोरचा चुकतंय हे कोणालाही सहज कळतं, पण आपण स्वतः चुकतोय हे समजायला आणि पचायला मन तितकंच मोठं आणि समजूतदार लागतं. घेण्यापेक्षा देणं महत्त्वाचं आहे. शत्रूला क्षमा द्या, प्रतिस्पर्ध्याला सहिष्णुता द्या, मित्राला हृदय द्या, मुलांना तुमचं उदाहरण द्या, वडिलांना पूज्य भाव द्या, आईला तुमच्या चारित्र्याची भेट द्या, स्वतःला आत्मसन्मान द्या आणि जगाला सेवा द्या. प्रत्येकाला काहीतरी द्यायचं आहे हे विसरू नका. घेणाऱ्यापेक्षा देणाऱ्यालाच प्रतिष्ठा मिळते. इतिहास याला साक्षी आहे. वेळेनुसार जी व्यक्ती बदलते ती व्यक्ती आपली कधीच नसते, पण वाईट वेळेतही जी व्यक्ती आपल्याबरोबर सावलीसारखी उभी असते ती व्यक्ती खरोखरच आपल्या हक्काची असते. ऋणानुबंधाची फुले कधीच कोमेजत नसतात. आठवणीच्या सुगंधाने ती सतत दरवळत असतात. आपली होणारी आठवण हा तोच सुगंध असतो. जन्मोजन्मीच्या ऋणानुबंधाचा तो एक दरवळ असतो. आपण स्वतःला कधीच मिठीत घेऊ शकत नाही. कधीच स्वतःच्या खांद्यावर डोकं ठेवून रडूही शकत नाही. एकमेकांसाठी जगणं यालाच जीवन म्हणतात. म्हणून त्यांना वेळ द्या जे तुमच्यावर स्वतःपेक्षा जास्त प्रेम करतात. या खोलीचं तोंड त्या दिशेला नसावं, त्या खोलीचं तोंड त्या दिशेला नसावं. असल्या वास्तुशास्त्रापेक्षा माणसाचं तोंड माणसाकडे असावं, माणसाचं मन माणसाला कळावं. वास्तुदोष नसतो तर तो विचारदोष असतो. कारण दृष्टीचं ऑपरेशन होतं पण दृष्टिकोनाचं नाही. आपली सावली पण तप्त उन्हात साथ सोडते तेव्हा आपण स्वतः परिपूर्ण होऊन खंबीरपणे जगायला पाहिजे. आपण समोर बघतो की मागे यावर अनेकदा आपलं सुखदुःख अवलंबून असतं. स्वतःच्या समस्या स्वतः सोडवायच्या असतात. सल्ला देणारे किती जरी असले तरी ते आपल्या समस्या सोडवू शकत नाहीत. तेव्हा आपल्या समस्या सोडवा आणि पुढे जाण्याचा नक्की प्रयत्न करा. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.